मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जवळपास या आठवड्यातच अनेक वाचाळवीरांनी आपापल्या पद्धतीने तोंडसुख घेतलं आणि त्या तोंडसुख घेतल्यानंतर त्याचे परिणाम आता या वाचाळवीरांना दिसत आहेत आणि त्यामुळे आपली चूक झाली हे ते एकांतामध्ये कबूल करतात, पण जाहीरमध्ये ते कबूल करत नाहीत. कारण जाहीरमध्ये जर कबुली दिली तर अनेक लोक त्यांची शिथू करतील आणि याची जाण आणि भान त्या सर्व वाचाळवीरांना आहे. बुलढाण्याच्या आमदारांनी तर देशभर आपलं नावलौकिक करून घेतला या निमित्तानं, कारण अशा व्यक्तीबद्दल त्यांनी अशोभनीय वक्तव्य केलं की ज्यामुळे त्यांना आपोआपच देशभर नावलौकिक मिळाला. जवळपास सर्वच वृत्तपत्र आणि वाहिन्यांनी त्या बुलढाण्याच्या आमदारांच्या ज्या काही सुरस कथा आहेत त्या आपापल्या परीने सांगितल्या आणि त्यामुळे देश पातळीवर असा कोणीतरी एक आमदार आहे की जो काँग्रेसच्या सर्वश्रेष्ठ नेतृत्वाला सुद्धा आव्हान करू शकतो किंवा त्या आव्हानाची जीभ छाटून काढणाऱ्यांना अकरा लाख रुपयाचं रोख बक्षीस देऊ शकतो, अशा पद्धतीनं एक नावलौकिकच म्हणा ना तो या आमदारांनी करून घेतला. पण त्याचं काय झालं नेमकं की त्या काही दिवसानंतर ज्यावेळेस त्यांनी ते बोलून बसले त्यानंतर एक दोन दिवसातच बुलढाण्याला जवळपास तेवीस पुतळ्यांचं उद उद्घाटन लोकार्पण हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत होणार होतं आणि ते ठरल्याप्रमाणे झालं. प्रचंड गर्दीमध्ये आणि मोठ्या संख्येमध्ये आणि थाटामाटात हे सर्व सोपस्कार बुलढाण्यातले पार पडले आणि जाहीर सभेमध्ये प्रामुख्यानं प्रत्येकाने आपापल्या परीनं आपल्या सरकारची ध्येयधोरणं, कार्य, आगामी निवडणूक, त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला मिळणार कसं मत मिळेल या अनुषंगानं आपले विचार मांडले. आणि याच बैठकीला किंवा या मोठ्या कार्यक्रमाला अजितदादा पवार जे की महायुतीचा एक घटक आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी होते. त्यामुळे अजितदादांबाबतीत जर सांगायचं म्हणजे अजितदादांना बऱ्याचसा अनुभव या वाचाळ वीरातून आलेला आहे किंवा अशीच काही जीभ बऱ्याच वेळा अजितदादांनी सुद्धा घसरली असल्यामुळे त्यावर अजितदादांची काही जी पंचायत झाली तेव्हा तेव्हा त्यामुळे अजितदादांना नेमकं हे समजलं की अशा पद्धतीनं जर काही कोणी आपल्यातला बोलला तर त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावेच लागतात भोगावेच लागतात हे अजितदादांना उत्तम माहीत आहे. त्यामुळे अजितदादांनी या सभेमध्ये ज्या आमदारांनी हा कार्यक्रम ठेवला, ज्याच्या मतदारसंघात हा कार्यक्रम होते आहे, त्या मतदारसंघामध्ये आपलं स्पष्ट स्पष्ट मत अजितदादांनी व्यक्त केलं. आणि यावेळेस उपस्थित असणाऱ्या उपमुख्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री यांनासुद्धा एक प्रकारे अजितदादांनी आपल्या भाषेत दम भरवला असं म्हणायला हरकत नाही. कारण हा सर्व प्रकार जेव्हा होत होता तेव्हा मुख्यमंत्री आणि इतरांचे चेहरे खरंच बघण्यासारखे होते. दादा असं काही बोलतील असं यापैकी कुणालाच वाटत नव्हतं, कारण दादांचं भाषण कधी लिहिलेलं नसते किंवा दादा लिहिलेलं भाषण कधी बोलत नाहीत. जे काही वेळेवर असेल, जसं असेल, मग ते कोण्याही ठिकाणी जर दादांना उभं केलं तर दादा त्या ठिकाणी आपलं भाषण हे व्यवस्थित करू शकतात किंवा त्यांना कोणाच्या सांगण्याची गरज नाही हे दिसून आलं. त्यामुळे बुलढाण्यात झालेला हा प्रकार आणि त्यामुळे संतप्त झाली बुलढाणा जिल्ह्यातली काँग्रेस की जे काही अजितदादा पवारांचे अजूनही त्यांच्याशी ऋणानुबंध आहेत, त्यामुळे ही संतप्त झालेली काँग्रेस आणि यामुळे निश्चितच आगामी निवडणुकीमध्ये ज्या महायुतीचा आपण घटक आहोत आणि ज्या महायुतीला महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार पुन्हा एकदा आणायचं आहे, त्यासाठी म्हणून बुलढाणा जिल्ह्याचे आमदार संजय गायकवाड यांनी जे काही राहुल गांधी यांच्या प्रती अपशब्द काढले किंवा जे काही धाडस केलं बोलून, त्यामुळे निश्चितच त्याचे परिणाम हे महायुतीला भोगावे लागतील. नुसत्या बुलढाणा मतदारसंघातच नव्हे तर राज्यभर त्याचे दुष्परिणाम होणार आहेत एवढं निश्चित. कारण राज्यात ठिकठिकाणी संजय गायकवाड यांच्या वक्तव्याचा निषेध झाला, अमरावतीत झाला, अकोल्यात झाला, अजूनही इतरत्र ठिकठिकाणी होत आहे. त्यामुळे याचे दुष्परिणाम किंवा राहुल गांधीप्रती काय अपशब्द बोलल्या गेलं हे अख्ख्या राज्यामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांपर्यंत किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पोच पोचलं आहे. आणि जीप कापून आणणाऱ्याला अकरा लाख रुपये बक्षीस देणं हे अशी भाषा एका लोकप्रतिनिधीच्या तोंडून असणं म्हणजे हे प्रचंड उर्मटपणाचं लक्षण आहे. आणि हा उर्मटपणा आमदार गायकवाड यांच्या अंगी पूर्ण भिनलेला आहे हे यावरून दिसते. त्यामुळे असं नेतृत्व उद्या महाराष्ट्रामध्ये जर समजा निवडून आलं, महायुतीची सत्ता आली आणि त्यात जर या व्यक्तीने जर मंत्रिपदचा दावा केला आणि मंत्रिपद जर यांना दिलं गेलं तर निश्चितच हा त्यावेळेस लाल दिव्याचा सुद्धा अवमान केल्याशिवाय राहणार नाही अशी दाट भीती महायुतीच्या नेत्यांना आहे. त्यामुळे अजितदादांनी आपल्या भाषणातून संपूर्णतः नाव न घेता जे काही सांगायचं होतं, जे वाचाळवीर आहेत त्यांनी कसं वागलं पाहिजे, कोणाबद्दल आपण कसं बोललं पाहिजे, बोलायची काही पद्धत असली पाहिजे, काही ढब असली पाहिजे, त्या पद्धतीनं आपलं वक्तव्य करावं, जेणेकरून समोरच्या व्यक्तीलासुद्धा तेवढा मनस्ताप होणार नाही आणि त्याचे दुष्परिणाम आपल्यालासुद्धा भोगावे लागणार नाहीत, असं बोललं पाहिजे, असा दम एक प्रकारे अजितदादांनी त्या ठिकाणी दिला. पण मंडळी, या ठिकाणी एक महत्त्वाचं असं म्हणजे जाणवलं की असं वाटलं की खरंच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे सुद्धा आपल्या सहकार्याला काहीतरी या पद्धतीनं समज देतील, जाहीर समज देतील. खरं म्हणजे त्यांनी जाहीर समज दिली असती तरी हरकत नव्हती, हरकत नव्हती. उलट त्या सभेमध्ये एकनाथराव शिंदे यांच्या पालकत्वाबद्दल किंवा यांच्या जबाबदार नेतृत्वाबद्दल किंवा जबाबदार मुख्यमंत्र्याबद्दल एक आदर राज्यभरात किंवा या ठिकाणी असलेल्या हजारो लाखो कार्यकर्त्यांना वाटला असता आणि त्यामुळे किंवा हा चुकलाय याला माफ करा किंवा असं बोलायला नाही पाहिजे होतं, असं बोलायला पाहिजे होतं वगैरे जरी समज मुख्यमंत्र्यांनी दिली असती तरी मुख्यमंत्री हे खऱ्या अर्थानं सध्याच्या सरकारमध्ये पालकत्व आपल्या आमदारांचं स्वीकारलेलं आहे असं म्हणता येईल. परंतु पालकत्व स्वीकारणाऱ्या मुख्यमंत्र्यांसुद्धा संजय गायकवाडांना तिथं समज दिली नाही. त्यामुळे निश्चितच गृहमंत्री देवेंद्रफडणवीस आणि एकनाथराव शिंदे यांच्याच किंवा हे याचे बोलविले धनी आहेत का? संजय गायकवाड जे बोलतात त्यांच्या मागं देवेंद्रफडणवीस आणि एकनाथराव शिंदे यांचा हात आहे काय, अशी शंका अनेक कार्यकर्त्यांना पक्षातील आणि पक्षाबाहेरील लोकांना सुद्धा आलेली आहे. त्यामुळे निश्चितच याचे परिणाम आगामी काळामध्ये महायुतीला भोगावे लागतील याची दाट शंका ही अजितदादांना आहे. आणि त्यामुळे अजितदादांची म्हणजे असंही म्हणता येईल की अजितदादां महायुतीमध्ये जरी असले तरी अजितदादांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे तो या निवडणुकीमध्ये संजय गायकवाड यांच्या नेतृत्वाला मान्य करणार नाही किंवा संजय गायकवाड यांचं नेतृत्व ते मान्य करणार नाही असंही जर म्हटलं तर ते वावगं होणार नाही. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, तुम्हाला काय वाटते? आपली प्रतिक्रिया जरूर द्या. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो.